नमस्ते, जेनेसिस परिवारामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर पहा, SSC CGL Tier 1 Exam 2025 Quick Revision Batch. तर आजचा आपलं लेक्चर आहे 27वा आणि आजचा आपला टॉपिक आहे Blood Relation. अतिशय लोकप्रिय टॉपिक म्हटलं तरी चालेल, सर्वांना हवा असा वाटणारा आणि सगळ्यांचे प्रॉब्लेम चुकणारा हा Blood Relation topic आहे. बरेच जण ह्या टॉपिकच्या मागे लागतच नाही, कारण गडबड होती या क्वेश्चन सॉल्व्ह करताना. तर तसं पाहायला गेलं तर या क्वेश्चनला सॉल्व्ह करताना तुम्ही एक ट्रिक लक्षात ठेवायची. ती ट्रिक म्हणजे तुम्ही स्वतःला त्या रिलेशनमध्ये घेऊन जायचं आणि तुमचे काका, मावशी, बायको, मुलगा हे तुम्ही पकडायला सुरुवात करायची. ते जर तुम्ही लक्षात ठेवलं तर हा प्रश्न तुम्हाला सहजरित्या सॉल्व्ह होणार आहे. ओके, म्हणजे त्या पॅटर्ननी न जाता स्वतःला त्याच्यात इमॅजिन करायचं का हा माझा भाऊ कोण आहे, ओके, माझी बायको, त्यांचा मुलगा किंवा त्याचा परत भाऊ, अशा रिलेशनमध्ये जर तुम्ही गेले तर तुम्हाला हा क्वेश्चन सहजरित्या जमणार आहे. ओके, ठीक आहे. तर <clears throat> आतापर्यंत ब्लड रिलेशनवर किती क्वेश्चन विचारले गेले तर 10 वर्षामध्ये 8 क्वेश्चन या टॉपिकवर विचारले गेलेले आहेत. म्हणजे चान्सेस आहेत ह्या पण वर्षी तुम्हाला या टॉपिकवर प्रश्न विचारला जाण्याची शक्यता आहे. तर सुरुवात करतोय आपण 2024च्या क्वेश्चनपासून. आता दोनही पॅटर्न आपण पाहणार आहोत, नक्की कसा पद्धतीने हा क्वेश्चन ट्रॅक करायचा किंवा सॉल्व्ह करायचा आहे. तर तुम्हाला सहजरित्या हा क्वेश्चन जमू शकतो. पाहूया आपण क्वेश्चन काय सांगितले. तर आता इथे जर तुम्ही पाहिलं तर ए फर्स्ट क्वेश्चन आपण रीड करतो. A plus B means A is mother of B minus A minus B जर असेल तर ए is brother. पहा, म्हणजे एक लक्षात आले तुमच्या, सगळीकडे ए आणि बी आहे, प्लस मायनस इंटू आणि डिव्हिजन याला नातं दिलेलं आहे. प्लस म्हणजे कोण आहे? मदर. मायनस म्हटलं का कोण आहे? ब्रदर. इंटू म्हटलं का कोण आहे? वाईफ. आणि डिव्हिजन म्हटलं तर कोण आहे? Father. Okay, based on this above how is 4 related to 1? तर ह्या 4चं 1 सोबतचं काय नातं आहे हे आपल्याला प्रश्न ठिकाणी विचारलाय, रिलेटेड. ओके, ठीक आहे. आता आपल्याला कोणाचं 4चं 1 सोबतचं कोणतं नातं आहे हे आपल्याला काय करायचं आहे, शोधायचं. ठीक आहे, मग आता <clears throat> बघूया आपण इथं पहा काय सांगितलंय. पहिल्यांदा <clears throat> into, into म्हणजे कोण आहे? वाईफ. म्हणजे इथं कोणतं नातं आहे? वाईफ. कोण वाईफ आहे? 4, बरोबर आहे. कोणाची? 3ची, बरोबर आहे. मग आता असं कन्सिडर करा, हा जो 4 आहे ना ही वाईफ आहे, ओके, बायको आहे कोणाची? 3ची, म्हणजे तुमचीच बायको समजा ना. ओके, म्हणजे ठीक आहे, ही तुमची बायको आहे असं आपण कन्सिडर केलं. कोण? ही तुमची बायको, हे तुम्ही आहेत, हे कोण आहेत? तुम्ही स्वतः, आणि ही तुमची बायको आहे. ओके, ठीक आहे. आता इथून इथं जर मायनसचं साईन आहे, ओके, मायनस मायनस काय सांगितलं? ब्रदर आहे, म्हणजे हा कोण आहे? हा तुमचा भाऊ आहे, बरोबर आहे. म्हणजे तुमचा हा, तुम्ही काय आहे? या दोनचे भाऊ आहे, बरोबर आहे. म्हणजे लक्षात ठेवा, हा तुमचा भाऊ आहे. ओके, म्हणजे हा कोण आहे? तुमचा भाऊ. ओके, ठीक आहे. आता हा कोण आहे? म्हणजे पहा, इथून इथं जर तुम्ही गेलात, हा तुमचा भाऊ आहे, डोक्यात ठेवा. परत मायनस आहे, मायनस म्हणजे परत कोण आहे? हा कोण आहे? परत भाऊ आला, ब्रदर, बरोबर. म्हणजे हे तुम्ही तिघ जण भाऊ आहेत. ओके, हा कोण आहे? तुम्ही तिघ जण कोण आहे? भाऊ आहेत. आणि त्या एकाची ही बायको आहे, म्हणजे थोडक्यात याचं आणि यांचं रिलेशन काय आलं? भावाची बायको. ओके, म्हणजे काय येणार आहे? Brothers wife.
सिंपल आहे ना? हे तुम्ही तिघ जण भाऊ आहे आणि ही त्यापैकी एकाची बायको आहे, म्हणजे ऑब्व्हियसली ह्या दोघांमध्ये कोणतं नातं आलं? तर हा एक भाऊ आहे, म्हणजे याचा जो भाऊ आहे हा, याची कोण आहे? ती बायको आहे. म्हणजे काय आलं? ब्रदर्स वाईफ. संपला विषय. या पॅटर्ननी जर तुम्ही त्याच्यात तुम्हाला टाकलं ना, तर प्रश्न काय होणार आहे? सोपा होणार आहे, इझी होणार आहे. तुमचंच नातं तुम्ही फक्त काय करा, डिझाईन करत चला, तुम्हाला सहजरित्या काय मिळणार आहे? उत्तर मिळणार आहे. ओके, <clears throat> आता इथं पहा, इथं थोडासा वेगळा क्वेश्चन दिलाय, पॅटर्न बदल. पहा, A is a sister of B. A काय? सिस्टर आहे. पहा, आता हा क्वेश्चन सॉल्व्ह करताना आपण काय करूया, साधारण पहा, फिमेल आणि मेल. ओके, फिमेल असेल तर मायनस लिहा आणि मेल असेल तर प्लस लिहा. म्हणजे काय होतं, आपल्याला ते नातं काय आहे हे डिझाईन करायला अजून सोपं. A is a sister of B, म्हणजे एक तर हे फायनल झालंय, ए कोण आहे? फिमेल आहे आणि ही सिस्टर आहे कोणाची? बीची. अजून बी कोण आहे आपल्याला डिकोड नाही झालेलं, पण ए डिकोड आहे. A is a sister of B. A ही बहीण आहे कोणाची? बीची. ओके, ठीक आहे. आता C is daughter of A. C काय? ए ची डॉटर आहे. ए बी मध्ये काही रिलेशन दिलेलं नाहीये. ओके, ठीक आहे. C is a daughter of A. D is sister of A. D काय? Sister of A. C is daughter of A and E is a brother of C. Okay, आणि how is D and E मधलं रिलेशन काय ते आपल्याला डिकोड करायचं. ओके, ट्विस्टेड क्वेश्चन, चांगला क्वेश्चन. पाहता येईल, C is daughter of A. Okay, C daughter आहे, बरं कोणाचा आहे? एचा डॉटर आहे, म्हणजे इथं मी सी लिहितो. हा प्लस मायनस नाही माहीत मला, पण हा डॉटर आहे कोणाचा? एचा. ए, ओके, म्हणजे डॉटर मुलगा मुलगी माहीत नाही, मुलगीला डॉटर म्हणतात आणि मुलाला सन, डॉटर सन. ओके, ठीक आहे. C is daughter of A, म्हणजे ऑब्व्हियसली सी पण कोण झाले आता? मुलगी झाली, म्हणजे ही काय? मुलगी. ओके, आणि ही काय? सिस्टर. इथं कोण आहे? सिस्टर. एचं बी सोबत नातं कोणतं आहे? सिस्टर. आणि इथं कोणतं आहे? डॉटर. ओके, ठीक आहे. D is sister of A, म्हणजे डी ही जी आहे ही पण कोण आहे? सिस्टर आहे. डी कोणाची सिस्टर आहे? एची. ए कोणाची सिस्टर आहे? बीची. म्हणजे ऑब्व्हियसली आता हे तिघं बहीण भाऊ आहेत, काय जे असेल ते. ओके, म्हणजे ठीक आहे, D is a sister of, म्हणजे ही पण कोण आली? Ladies, wife, female, sorry wife नाही फिमेल. ओके, ठीक आहे. And E is a brother of C. E जो आहे हा भाऊ आहे, म्हणजे प्लस, हा कोणाचा भाऊ आहे? सीचा भाऊ आहे. सी कोणाची आहे? एची. म्हणजे हा जो ए आहे, एची ही मुलगी आहे आणि एची हा मुलगा आहे. हे तर फायनल झालं, कारण हा सीचा कोण आहे? भाऊ आहे. जर हा भाऊ आहे तर याची पण काय झाली ती? हा एचा कोण झाला? हा मुलगा. कोण झाला? मुलगा. हे तर फायनल झालं. ठीक आहे. E is a brother of C. तर डीचं आणि ईचं रिलेशन काय? डी आणि ईचं रिलेशन पहा, डीचं आणि ईचं रिलेशन म्हणजे डीची ए कोण आहे? बहीण आहे. म्हणजे बहिणीचा कोण आहे? हा मुलगा. ओके, म्हणजे काय म्हणू शकतो आपण या ठिकाणी? Mother's father, mother's brother, mother's sister. याचे मदरची ही काय? सिस्टर आहे. झालं रिलेशन, झालं डिकोड.
या पद्धतीने तुम्ही फक्त नातं त्याच्यात टाका, तुम्हाला सहज मिळणार आहे. हे काय उत्तरं आहेत, त्यासाठी तुम्हाला एक्स्ट्रा काही एफर्ट्स घ्यायची गरज नाही. आता पुन्हा सेम सेम टाईपचा क्वेश्चन आलाय पहा परत. काय अँड म्हणजे काय सांगितले त्यांनी? ब्रदर. इंटू म्हटलं का काय म्हणायचंय? फादर. क्वेश्चन मार्क म्हटलं तर मदर, आणि उद्गारवाचक चिन्ह एक्सक्लेमेटरी सेंटेन्स म्हणजे काय सांगितलंय? वाईफ सांगितलं. Which of the following means डब्ल्यूचं is a mother's mother of P? तर पहा त्यांनी नातं दिलंय. आता पॅटर्न तिसऱ्या क्वेश्चन मध्ये पण पॅटर्न वेगळा आहे. पहा पॅटर्न काय सांगितलंय, पॅटर्न पूर्ण सांगितलंय काय? W is a mother's mother of P, म्हणजे आईची आई पी आहे. W is mother's mother of P म्हणजे पीच्या आईची आई ही डब्ल्यू आहे. आणि हा पॅटर्न नक्की इथं कुठं सिलेक्ट होतं हे आपल्याला पाहिजे, यापैकी कोणत्या ठिकाणी. आता जर तुम्ही पाहिलं तर डब्ल्यू काय? मदर्स मदर ऑफ पी, म्हणजे पीची आई, त्याची आई ही कोण आहे? डब्ल्यू आहे. ओके, म्हणजे थोडक्यात पीची आजी आहे डब्ल्यू. हे तर फायनल झालं. आता इथं जर तुम्ही पाहिलं तर सुरुवात काय झाली पहा, डब्ल्यू इथं क्वेश्चन मार्क, क्वेश्चन मार्क म्हणजे कोण आहे? मदर. डब्ल्यू कोणाची मदर आहे? आरची. ओके, त्यानंतर जर तुम्ही इथं पाहिलं आपल्याला कुठपर्यंत जायचंय? पी पर्यंत जायचंय. डब्ल्यू ही काय? क्वेश्चन मार्क म्हणजे मदर, म्हणजे डब्ल्यू ही आई आहे. कोण आई आहे? डब्ल्यू. कोणाची? आरची. ओके, त्यानंतर आर आणि वाय मध्ये काय आहे? एक्सक्लेमेटरी म्हणजे वाईफ. आर ही कोणाची वाईफ आहे? वायची. ओके, ही काय? बायको, म्हणजे ही कोण आहे? आर ही कोण आहे? वायची बायको आहे. ओके, त्यानंतर वाय ओचा कोण आहे? इथून इथं काय आहे? बायकोचं रिलेशन. वाय पासून ओ, Y Y Y Y Y पासून, सॉरी अँडचं सिम्बॉल आहे. अँड म्हणजे काय? ब्रदर. म्हणजे वाय हा काय? ओचा ब्रदर आहे, भाऊ, बरोबर आहे, हा भाऊ आहे. आणि ओ पासून पी पर्यंत कोणता इंटूचं सिम्बॉल आहे म्हणजे काय? फादर. हा कोण आहे? वडील. आता जर तुम्ही पाहिलं तर इथं ह्या दोघांमध्ये कोणतं रिलेशन आलं? ह्या दोघांमध्ये जर तुम्ही पाहिलं तर ओ आणि पी मध्ये कोणतं रिलेशन आलं? ओ हा हे काय वडील आहे, हे काय आहेत? भाऊ आहेत, आणि ही काय बायको आहे. म्हणजे आईची आई होते का रे? नाही होते. ओके, डन. म्हणजे हे रिलेशन इथून पहिला सिक्वेन्स ते येऊ शकत नाही. ओके, पॅटर्न थोडासा वेगळा आहे, एखाद्या प्रश्नाला थोडासा जास्त वेळ लागणार आहे हे लक्षात ठेवा. सगळ्या टाईपचे सगळ्या पॅटर्नचे क्वेश्चन घ्यायचे होते म्हणून या पॅटर्नने आपण इथपर्यंत आलो. <clears throat> आता जर पाहिलं तर पुन्हा इथं सुरुवात काय कशाने झालेली आहे? डब्ल्यू आर आणि क्वेश्चन मार्क. मग आपण तिसऱ्याकडे गेलो. पहा सेम पॅटर्न म्हणून आपण इथं जस्ट ट्राय करतोय, या पद्धतीने तुम्ही उत्तरं ट्राय करायची. ओके, डब्ल्यू आणि आर मध्ये अँडचा सिम्बॉल आहे. अँड म्हणजे काय? Brother. A is a brother of B, म्हणजे डब्ल्यू ब्रदर, सॉरी डब्ल्यू काय, डब्ल्यू काय ब्रदर आहे. आता तुम्ही सांगा हा जर ब्रदर आहे आरचा तर ही आई कशी होऊ शकते? म्हणजे हा एक पॅटर्न गेला, हा एक पॅटर्न गेला, बरोबर. इथं जर पाहिलं तर डब्ल्यू आणि आर मध्ये कोणतं रिलेशन आहे? वाईफ. म्हणजे ही वाईफ आहे. कोण? डब्ल्यू ही कोण आहे? बायको. कोणाची बायको आहे? आरची बायको आहे. ओके, ठीक आहे. म्हणजे हे दोघं नवरा बायको आहे, हे तर फायनल झालं. म्हणजे डब्ल्यू आर हे कोण आहेत? नवरा बायको.
आता त्याच्यात बायको कोण आहे? आर, म्हणजे ही कोण आहे? मायनस आपण तिथे लिहिलं. ओके, त्यानंतर आर आणि वाय इंटूच आहे, म्हणजे कोण आहे? फादर. हा जो आहे हा वायचा कोण आहे? वडील आहे, म्हणजे ह्या दोघांना एक मुलगा आहे. ओके, वाय, वाय कोण आहे? मुलगा मुलगी माहित नाही, पण हा कोण आहे? फादर आहे. ओके, हा फादर आहे, हे वडील आहेत, बरोबर. म्हणजे ह्या वायची आई कोण आहे? डब्ल्यू, आणि वडील कोण आहे? आर. हे तर फायनल झालं, कारण डब्ल्यू आर कोण आहे? नवरा बायको आहे. वाय आणि ओ मध्ये क्वेश्चन मार्क आहे. ओके, म्हणजे मदर, म्हणजे ही मुलगी, हे तर फायनल झालं आता. म्हणजे ही मदर आहे, कोणाची मदर आहे ही? ही पहा, हिची मदर कोण आहे? डब्ल्यू आहे. हे तर फायनल झालं, कारण वडील कोण आहे? आर आहे, म्हणजे डब्ल्यू कोण झाली? आई, कारण हे दोघं नवरा बायको आहेत. आणि ही आई आहे, ही कोणाची आई आहे? वाय कोणाची आई आहे? ओची. ओके, म्हणजे ओची आई कोण आहे? वाय. वायची आई कोण आहे? डब्ल्यू. ओके, ओ, ओ आणि पी मध्ये काय रिलेशन आहे? अँडचा सिम्बॉल आहे, म्हणजे कोण आहे? ब्रदर. ओचा ब्रदर कोण आहे? पी. म्हणजे ओची आई पण कोण आहे? वाय, म्हणजे सॉरी पीची, पीची आई का? कारण पी कोण आहे? भाऊ आहे ओचा, म्हणजे हे दोघं जण भाऊ आहेत. ओची आई जर वाय आहे तर पीची पण आई वायच असणार आहे, आणि वायची आई कोण आहे? डब्ल्यू, म्हणजे आईची आई डब्ल्यू, म्हणजे रिलेशन कोणतं आलं रे? डी वाले रिलेशन. लक्षात आलं? म्हणजे मी पहा काय काय केलं, पहिल्यांदा हा ट्राय करून पाहिला, इथं दोघांमध्ये सेम पॅटर्न होता म्हणून मी याला बाजूला ठेवलं. ओके, हा तर चुकीचा झाला. इथं पहिल्यांदा सांगितलं का अँड भाऊ आहे, आता हा जर भाऊ होत असेल तर आई होऊ शकत नाही, त्यामुळे याचा पण विषय गेला. मग राहिलो मी हा ट्राय करून पाहिलं, मला उत्तर मिळालं. या पॅटर्ननी तुम्ही ट्राय करा. प्रत्येक जण तुम्हाला शिकवताना वेगवेगळ्या पॅटर्ननी शिकवणार आहे. माझा हा पॅटर्न आहे सांगायचा, कारण मी तर नातीच तयार करतोय मी स्वतःला घेऊन. लक्षात आलं? या पॅटर्ननी जर गेले तुम्हाला तर मला वाटत नाही याच्यासाठी कोणता खास फॉर्म्युला लक्षात ठेवायची गरज आहे. ओके, आता या पॅटर्नचा एक क्वेश्चन पाहू का. हा क्वेश्चन पुन्हा फर्स्ट क्वेश्चन वाणी झालेला आहे सेम पॅटर्ननी. प्लस म्हणजे कोण आहे? सिस्टर. मायनस म्हणजे कोण आहे? सन. इंटू म्हणजे कोण आहे? हजबंड. आणि डिव्हिजन म्हणजे कोण आहे? मदर. डन. ठीक आहे. बेस्ड ऑन अबाव टीचं रिलेशन कोणासोबत सांगितलंय? एक्सचं एक्स सोबत. ओके, म्हणजे ह्या टीचं ह्या एक्स सोबत काय रिलेशन हे आपल्याला शोधायचं. ओके, ठीक आहे. मग आता इथं पाहूया, टी आणि यू मध्ये प्लसचा सिम्बॉल आहे. प्लस म्हणजे कोण आहे? सिस्टर. म्हणजे टी ही कोण झाली? बहीण. टी ही कोण झाली? बहीण. कोणाची? यूची. ओके, यूची ही कोण आहे? बहीण आहे, बरोबर. मग यू कोण आहे? यू आणि व्ही मध्ये मायनसचा सिम्बॉल आहे. मायनस म्हणजे X is a son of Y, म्हणजे मायनसचा सिम्बॉल आहे, म्हणजे हा सन आहे, म्हणजे हा मुलगा आहे. ओके, म्हणजे हा मुलगा आहे, ही याची बहीण आहे. ही कोण आहे? याची बहीण आहे. टी बहीण आहे, हे नीट लक्षात ठेवा. म्हणजे पहा, ही बहीण, हा भाऊ, ही बहीण, हा कोण आहे? भाऊ, बरोबर आहे. ठीक आहे. आणि एक्स म्हणजे मायनस साईन आहे, म्हणजे हा मुलगा आहे. हा कोणाचा मुलगा आहे? व्हीचा मुलगा आहे, सन ऑफ वाय. मायनस म्हणजे मुलगा आहे, बरोबर. म्हणजे याचा अर्थ लक्षात ठेवा, हा जर यू मुलगा आहे आणि ही त्याची बहीण आहे, जर वडील असतील तर हे दोघंही यांच्या मुलं आहेत, पॅरेंट्स आहेत, हे लक्षात ठेवा. ओके, ठीक आहे. हा कोण आहे? मुलगा.
ओके, आणि ही त्या मुलाची कोण आहे? बहीण आहे. म्हणजे असं करा, तुम्ही आणि तुमची शेजारी कोण आहे? बहीण, बरोबर आहे. तुम्ही म्हणजे कोण आहे? यू, आणि तुमची बहीण म्हणजे कोण आहे? टी. आता इथं व्ही आणि डब्ल्यू मध्ये काय कोणता सिम्बॉल आहे? इंटू. इंटू म्हणजे कोण आहे? हजबंड. ओके, म्हणजे हे वडील आहेत, व्ही वडील आहेत, हे फायनल झालं. व्ही कोण आहे? वडील. आणि हे काय आहे? डब्ल्यू चे कोण आहेत? हजबंड, म्हणजे ही कोण आहे? बायको आहे. ओके, म्हणजे तुम्ही तुमचे आई वडील आहेत, हे तुमची बहिणी, तुमची बहीण, आई वडील हे कोण आहेत? मी जरा याला बाजूला करतो. कोण आहेत आई वडील? आई वडील कोण आहेत? आई वडील व्ही आणि डब्ल्यू. याच्यात व्ही कोण आहे? वडील. व्ही कोण आहेत? वडील. म्हणजे व्ही डब्ल्यू हे आई वडील आहेत, यांची तुम्ही मुलं आहात. ओके, ठीक आहे. आता जर इथं पाहिलं डब्ल्यू आणि एक्स मध्ये डिव्हिजन, डिव्हिजन म्हणजे काय? मदर. ओके, डब्ल्यू जी आहे ही मदर आहे कोणाची? एक्सची. जर डब्ल्यू ही मदर आहे एक्सची, तर हे परत तुमच्याच रिलेशनमध्ये आलं. म्हणजे ऑब्विसली तुम्ही, तुमची बहीण आणि हे तुमचे आई वडील आहे, आणि अजून एक जण आहे कोण? एक्स. याची ही डब्ल्यू कोण आहे? मदर आहे. ही जर मदर आहे तर हे वडील आहेत, म्हणजे तुम्ही त्यांची बहीण भाऊ झाले, बरोबर आहे. म्हणजे याचा अर्थ आपण काय म्हणू शकतो? ब्रदर, फादर्स मदर नाही, सिस्टर होऊ शकतं, father sister, mother sister, option cut. म्हणजे एक्स ही काय झाली? तुमची बहीण झाली. बहीण होऊ शकते, भाऊ पण होऊ शकतो, पण आपल्याला इथं ऑप्शन काय दिलाय? बहीण. मग आपण याला बहीण कन्सिडर करू. म्हणजे ऑब्व्हियसली या पॅटर्ननी मला डायरेक्ट उत्तर मिळालं का एक्स तुमचीच बहीण असणार आहे, कारण व्ही आणि डब्ल्यू हे तुमचे कोण आहे? आई वडील आहेत. आलं लक्षात? म्हणजे या सोबत याचं रिलेशन काय, या पॅटर्ननी तुम्ही या उत्तरापर्यंत काय होऊ शकता, पोहोचू शकता. त्यानंतर जर क्वेश्चन पाहिला तर पुन्हा सेम पॅटर्ननी क्वेश्चन विचारला गेलाय पहा. उद्गारवाचक चिन्ह अँड स्टार आणि हॅश आहे, याची मिनिंग दिले father, brother, wife, daughter. Okay, daughter म्हणलं का लक्षात ठेवा, डॉटर म्हणलं का काय लक्षात ठेवायचंय? मुलगी. डॉटर म्हणलं का काय लक्षात ठेवायचंय? मुलगी. आणि सन असेल तर मुलगा. ओके, ठीक आहे. आणि इथं जर तुम्हाला सांगितलं का यस पॅटर्न दिलाय पहा, S is a husband's brother wife of M, हे नातं तुम्हाला शोधायचंय, यातला कोणता पॅटर्न आहे. Okay, S is husband, S कोण आहे? हजबंड आहे, हे लक्ष ठेवा. जर S husband brother, okay, S is husband's brother म्हणजे नवऱ्याचा भाऊ, भावाची बायको कोण आहे? एम. हे रिलेशन कोणतं हे इथं शोधायचंय. आता जर इथं पाहिलं तर हजबंड, एस हजबंड आहे, एसनी सुरुवात झालेली, एसनी काय झाली सुरुवात. आणि जर इथं पाहिलं तर एंड आहे. ओके, एस अँड अँड म्हणजे काय? ए ब्रदर. आता तुम्हीच पहा, हे दोन्ही ऑप्शन कट झाले, हे तीनही ऑप्शन कट झाले. डायरेक्ट मला काहीच पाहायची गरज नाही लागली. एखादा क्वेश्चन असा पण येऊन जातो पहा, सिंपल क्वेश्चन काय विचारलाय? येस पहा, इथं कोणता सिम्बॉल दिलाय? अँड. अँडचा सिम्बॉल काय सांगतोय? ब्रदर. कोण? ए ब्रदर आहे. आणि इथं काय सांगितलंय? S is husband's brother's wife, म्हणजे यस ही वाईफ आहे, म्हणजे ही लेडीज आहे.
आणि जर यस लेडीज आहे आणि अँड हा काय सांगतोय? ब्रदर, म्हणजे ए काय ब्रदर, म्हणजे हा यस, इथं यस आणि इथं यस, या तिन्ही ठिकाणी यस काय होतोय? भाऊ. आणि यस तर रिअलमध्ये कोण आहे? वाईफ आहे, लेडीज आहे. आणि ती जर लेडीज आहे तर स्टार काय सांगतोय पहा? वाईफ. म्हणजे ही लेडीज आहे हे तर फायनल झालं. मग यस जर तिथं लेडीज दिली, इथं लेडीज होती, या तिन्ही ऑप्शनमध्ये जर ती जेंट्स होती तर ऑप्शन आपल्याला चेक करायची सुद्धा गरज नाही. म्हणजे अशाही टाईपचे क्वेश्चन विचारले जातात, हे लक्षात ठेवा. तर या पॅटर्ननी तुम्हाला काय करायचे, हे क्वेश्चन सॉल्व्ह करायचे. मला वाटतं या टाईपनी क्वेश्चन आपण सॉल्व्ह केलेले आहेत. सेम पॅटर्न नाते दिलेले आहेत, इथं ती नाती ठेवा आणि यातलं कोणतं रिलेशन तयार होते ते तुम्ही पहा, चेक करा. या टाईपचे क्वेश्चन आता तुम्हाला प्रॅक्टिस करायचे आहे. ब्लड रिलेशन SSC CGL या टाईपचे क्वेश्चन विचारले, हा पण पॅटर्न आपण घेतलेला आहे. ओके, मला वाटतं हा पण आपला पॅटर्न झालेला आहे. ओके, आणि शेवट सेम पॅटर्ननी पुन्हा, म्हणजे कोणत्या पॅटर्ननी क्वेश्चन विचारले जातात हे आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. ओके, सेम पॅटर्न क्वेश्चन आपले झालेले आहेत. फक्त ह्या टाईपचे क्वेश्चन सॉल्व्ह करताना तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्ही तिथं एंट्री करा, तुमचाच भाऊ, तुमचीच बहीण, तुमची भावाची बायको, तुमच्या बहिणीचा नवरा, अशा टाईपमध्ये रिलेशन जॉईन करायचा प्रयत्न करा. तुमच्या लँग्वेजमध्ये त्याला आणा, तुमच्या नातेवाईकांमध्ये त्याला बसवा, 100% तुम्हाला याचं उत्तर मिळून जाईल. तर यासाठी खास वेगळा फॉर्म्युला लक्षात ठेवू नका, वेगळा पॅटर्न लक्षात ठेवू नका, सिम्पल आपल्या नातेवाईकांमध्ये त्यांना घेऊन या. तर अशा पद्धतीने हा टॉपिक आपला होता. तर व्यवस्थित तुम्हाला समजला असेलच, नसेल तर पुन्हा एकदा पहा. आणि जर अजून काही तुम्हाला पाहिजे नसेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, आपण याच्यावर अजून एक्स्ट्रा एखादं लेक्चर बनवू शकतो. ओके, आणि या ठिकाणी एक लक्षात ठेवा, मी तुम्हाला क्विक रिव्हिजन बॅच घेतोय, मी हा टॉपिक एक्सप्लेन करत नाहीये, टॉपिक शिकवत नाही, त्यामुळे मला थोडंसं लिमिटेशन्स आहे हा टॉपिक. जेव्हा मात्र आपण याच्यावर कोर्स बनवू एखादा चांगला, तर त्यावेळेस मात्र तुम्हाला हा टॉपिक इन डेप्थमध्ये शिकवला जाईल अजून पण चांगल्या पद्धतीने. ओके, ठीक आहे, तर उरलेल्या टॉपिकचा चांगल्या पद्धतीने अभ्यास करा. ऑल the best, चांगले मार्क पाडा.